हाय, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. माझ्या सगळ्या मैत्रिणींना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी करतो. तर का करायची असते ही भोगी साजरी? तर भोगी साजरी करण्यामागे आपलं आपण जे निसर्गाकडून घेत असतो सगळं, ते निसर्गाप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायचा हा दिवस असतो, म्हणून भोगी आपण साजरी करतो. आणि या दिवशी परंपरेनुसार काही प्रत्येकाकडे काही पदार्थ केले जातात. तसं तर सगळीकडे मिक्स भाजी, म्हणजे ज्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, जे थंडीच्या दिवसात पिकं येतात, फळं येतात, त्याचा वापर करून भाजी केली जाते, मिक्स भाजी. आणि त्यात मग वाटाणा असेल, गाजर असेल, वांगे, हे सगळे टाकून प्रत्येकाच्या पद्धतीनुसार बिबव्याचं फूल, हे सगळे शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ आणि त्याची मस्त छान अशी रस्सेदार भाजी केली जाते. आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, ज्यावर तूप चांगलं किंवा लोणी असं टाकलं जातं आणि तीळ लावले जातात, ज्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळेल. तर हे पदार्थ केले जातात. त्याचबरोबर याच दिवशी खिचडीची पण खिचडी करण्याची पण प्रथा बऱ्याच ठिकाणी आहे, ज्या खिचडीमध्ये छान अशी मुगाची डाळ टाकून खिचडी केली जाते आणि यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, उष्णता मिळते. आणि तीळ उष्ण असतात, त्यामुळं शरीराला जी उष्णता मिळते आपल्याला, ती थंडीपासून आपलं संरक्षण करायला मदत करते. आणि याच दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते, त्याचं ऋण व्यक्त केलं जातं. त्याबरोबर घराची साफसफाई करायची आणि या दिवशी आपण आवर्जून आपल्या घरातला जो काही कचरा असेल तो बाहेर काढून जाळायचा आहे, हे पण खूप आवश्यक आहे आणि हे करायचं आहे. भोगी जो साजरी करतो असं म्हणतात की तो रोगी होत नाही, म्हणून भोगीच्या दिवशी जे काही पदार्थ केले जातात, मिक्स भाजी असेल, बाजरीची भाकरी, खिचडी, हे पदार्थ जो खाईल किंवा घराची स्वच्छता करेल, आपली वैयक्तिक जी स्वच्छता असते ती करणं, आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचं, या दिवशी थोडंसं आपण उटणं लावायचं, हे सगळं आपल्याला भोगीच्या दिवशी करायचं. त्यामुळे आपल्याला कुठलेही आजार होत नाहीत, अशीही त्यामागची म्हणजे प्रथा आहे. असं म्हणतात की ग्रामीण भागात एक म्हण आहे की भोगी न होई रोगी. जो काही जो व्यक्ती भोगी साजरी करतो, जो भोगीचं अन्न खातो, तो कधीही रोगी होत नाही, असं त्यामागचं एक आख्यायिका आहे, असं मानलं जातं. आणि त्यामुळं हे जे पदार्थ असतात, बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, ह्या मिक्स भाजीमध्ये बऱ्याच ठिकाणी कुणी म्हणजे रस्सा न करता थोडीशी सगळ्या भाज्या उकडून थोडंसं म्हणजे जी ज्या टाईपची आपण भजी करतो त्या टाईपची ही भाजी केली जाते. तर काही ठिकाणी हे सगळं साबीत चिरून मग त्यात बोर, पेरू, आणखी आपलं बिबव्याचं फूल आहे, गाजर आहे, त्यानंतर म्हणजे सगळे जे काही वटाणा आहे, घेवडा आहे, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, हे सगळे पदार्थ ह्या भाजीत टाकतात आणि त्याला म्हणजे रस्सेदार करतात. म्हणजे मसाला जो आपण म्हणतो काळा मसाला, त्या वाटणाची ही भाजी करतात, ज्यामुळे आपल्याला शरीराला उष्णता वाटेल. आणि हे सगळं करायचं. आणि प्रथा अशी आहे ग्रामीण भागामध्ये की हे सगळं एकमेकांकडे देतात, म्हणजे प्रत्येकाची चव वेगळी आणि प्रत्येकाला एकमेकांची देवाणघेवाण करणं हा त्यामागचा उद्देश असतो. एकमेकांना दिल्यामुळं प्रेम वाढतं, वृद्धिंगत होतं. आणि जे काही जवळपासचे आपले घर असतात त्या सगळ्यांकडं हे एकमेकांकडं देतात. सारखाच पदार्थ असतो, भाजी, भाकरी आणि खिचडी, पण ते एकमेकांकडे द्यायची ही पण प्रथा आहे.
त्यामुळे निसर्गाप्रती आपली जी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे, तो नक्की भोगी साजरी केली पाहिजे आणि हाच नैवेद्य आपल्याला त्या दिवशी देवाला दाखवायचा असतो. तर कशी वाटली माहिती नक्की सांगा. बाय.